परिबेला पप्पा आले, दरवाजा उघडा.
हॅलो एव्हरीवन, मी अजून हॉटेलमध्येच आहे. सकाळचे वाजलेत, वॉच काय झालं, सेवन थर्टी आणि थोड्याच वेळात मी चेकआउट करेल, पण त्या अगोदर ब्रेकफास्ट करेल. अं, खूप दिवस झाले मी अशी काही जर्नी तुमच्यासोबत शेअर केली नाही, तर विचार केला यावेळी थोडी शेअर करतो. आज शेवटचा दिवस आहे माझा फ्रँकफर्टमध्ये. अं, ह्यावेळी मी चार दिवस होतो, म्हणजे या अगोदर मी कधी एवढे दिवस राहिलो नाही आहे. दोन दिवस मॅक्स तीन दिवस राहिलो आहे अगोदर, पण चार दिवस नव्हतो. तर परिबेला मला खूप मिस करतायत. कोमल मला नेहमी फोन करून सांगते की ते म्हणतात पप्पा कधी येतील, पप्पा कधी येतील. तर आज मी निघेल लक्झमबर्गसाठी. आज माझी जी मीटिंग आहे ती खूप लवकर आहे, म्हणजे आठ वाजेला आहे ऑलमोस्ट. तर मग माझ्याकडे अजून थर्टी मिनिट्स आहे, तर थर्टी मिनिट्समध्ये मग मी ब्रेकफास्ट करेल आणि लवकर ऑफिसमध्ये पोहोचेल आणि मीटिंग्स करेल. आणि I guess चार वाजेपर्यंत. ओके, मी मोबाईल जरा साईडला घेतला कारण की तिथे लाईट नाही आहे आणि तिथे मोबाईल ठेवायला पण जागा नाही, तो मोबाईल पडला म्हणून मी इकडे घेतला. तर मी सांगत होतो की माझी जी मीटिंग आहे ती आठ वाजेला स्टार्ट होईल, त्या अगोदर मी ब्रेकफास्ट आणि करून गेलो आणि ऑफिसला पोहोचेल आणि I guess चार वाजेपर्यंत सगळं संपून जाईल. त्यानंतर मी निघेल लक्झमबर्गसाठी आणि ती पण जर्नी मी थोडेफार शेअर करेल तुमच्यासोबत. त्या अगोदर बघतो परिवारासाठी काय घेता आलं तर मी घेईल आणि होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. So let's go.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे पावणे एक झालेले आहे आणि आज आहे गुरुवार आणि परीच्या स्कूलमध्ये आज आहे क्रिसमस इव्हेंट आणि तिचा डान्स परफॉर्मन्स असणार आहे आज. आणि हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ती सकाळी जेव्हा जात होती स्कूलला एवढी एक्सायटेड होती आणि ती कपडे घेऊन गेलेली नाही आहे, तर मला घेऊन जावं लागणार इथे. तर मला निघायचं आहे आत्ता नाही, दोन एक तासानंतर मला निघायचं आहे. त्या अगोदर बेलाला मी झोपवणार. मनोज अजून आलेले नाही आहे. मनोज बिझनेस मीटिंगला गेले होते, अजून आलेले नाही आहे. चार दिवसासाठी गेले होते यावेळेस. नॉर्मल ते दोन दिवसासाठीच जातात, मग काय परिबेलाला एवढं जाणवत नाही ॲक्च्युली. पण आज चार दिवस झाले, आज संध्याकाळी येतील ते. तर परिबेला मनोजला खूप मिस करत आहे. आणि ठीक आहे, आता त्यांचं जसं काम वाढतंय त्यामुळे मग ते बिझ बिझनेस मीटिंग्स पण जास्त असतात, त्यामुळे त्यांना सारखं सारखं आता जावं लागतं महिन्यातनं दोनदा तीनदा. तर तेवढा त्यांना कामाचा प्रेशरसुद्धा आहे. तरी पण मग ठीक आहे, आपण पण समजून घेतलं पाहिजे, कारण की आपल्यासाठी जेवढं ते हार्डवर्क करतात. तर ते येतील तर म्हटलं छानसं त्यांच्यासाठी काहीतरी बनवते मी. आपलं मराठमोळं जेवण असणार आहे, मरा मराठमोळं जेवण असणार आहे, पण मस्त असं मी बनवण्याचा ट्राय करणार. आणि एक पदार्थ बनवणार आहे तो त्यांचा अत्यंत फेवरेट आहे. थंबनेल बघू तसं तर तुम्हाला कळालंच असेल, तर ते बनवणार आहे त्यांच्यासाठी. तर बघूया परी परिबेलाचं रिॲक्शन चार दिवसानंतर मनोजला बघितल्यानंतर त्यांना कसं होतं. आणि आता काय करणार आहे, बेलाला मी एक तास झोपवणार आहे. तिची एक तास झोप झाली ना तर तिला एकदम फ्रेश वाटणार. मी तर ऑलरेडी रेडी झालेली आहे, कारण की मला तिचे कपडे घेऊन जायचे आहे सोबत. त्यानंतर मग मला पोचायचं पण आहे तिथे, तिला रेडी करायचं आहे. त्यामुळे मी विचार केला चला घरातलं तर सगळं झालंय माझं, पण पटकन मी आवरून घेते आणि नंतर कसं मग विसरायला नको कोणत्या गोष्टी. तर हा आजचा दिवस स्पेशल आहे आणि तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडणार. तर चला आता मी बेलाला झोपवते आणि नंतर मी निघणार ना तर बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. चला आम्ही रेडी झालो आणि निघालो आहोत. हे बघा, इथं इथं बेलाला पण पूर्ण पॅक केलेलं आहे, कारण की थंडीच तेवढी आहे. आणि मी सुद्धा कॅप घेतलेली आहे, विंटर कॅप, कारण जास्त खूप थंडी वाजली तर मग वेअर करता येईल म्हणून. आणि पाच मिनटं आहे अजून बसला. आणि तिथे घेतलेले आहे परीचे कपडे, तिचा हेअरबँड पण घेतलेला आहे. आणि म्हटलं छान तयार करू तिला आणि तुम्हाला दाखवेन तसं मी तयार झाल्यानंतर. तिला म्हटलं आता तू सोबत नको घेऊन जाऊ, एकदा काय होतं खूप गर्दी असेल आज आणि धावपळीमध्ये ती ना मला माहिती परीना कुठे पण अशी वस्तू ठेवून देते, मग उगाच प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून मग मी विचार केला का तिला म्हटलं तू जा पुढे, मग मी आहे ना नंतरून कपडे घेऊन येते.
हेअरबँड मम्मा, हेअरबँड का?
म्हणूनच मी थोडंसं लवकर निघाले. साडेतीन वाजेपर्यंत मी पोहोचणार, साडेचारला तिचा ॲक्च्युली इव्हेंट चालू होणार आहे, म्हणजे तिचा परफॉर्मन्स असणार आहे. तर चला परी म्हणते, परी तर बेला तर खूपच एक्सायटेड आहे हो ना. <laughs> ती दोन तास झोपली अक्षरशः बेला. उठली, तिला फ्रेश केलं, बनाना दिला, भूक लागली असेल मग बनाना दिला. आणि तिथे तुम्हाला म्हटलं क्रिसमस मार्केट आहे, तर भूक लागली तर तिथे काहीतरी देईन मी त्यांना. तर चला आता मी बस येईल थोड्या वेळात, मी बसते बसमध्ये आणि परीच्या स्कूलला पोहोचते आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा शेअर करते. बेला
मम्मा, ट्रेन ये.
हा
ट्रेन.
हा बस उशिरा आली थोडीशी, म्हणजे दहा मिनटं. आणि तुम्ही बाहेर गर्दी बघू शकता मुलांची. आणि हो आई वडील पण चालले आता सगळ्या स्कूलला. हो चला, परीच्या स्कूलच्या इकडचं हे क्रिसमस मार्केट पोचलं. परीचा परफॉर्मन्स झाला, ते शूट केलेलं आहे मी, पण मी या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत कारण की बाकीचे मुलंसुद्धा होते, तर मग त्यामुळे दाखवलं नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे टाईप्सचे केक्स होते आणि हे स्पेशली मुलांसाठी अरेंज केलं होतं.
चांगलं नाही लागत,
येस येस, आमची बेला बसली ते खात है ना बेला?
चांगलं नाही लागत.
नाही लागत तर ठीक आहे, ठेवून दे. बेला मस्त इथे केक्स एन्जॉय करते ना बाबू. परीची वाट बघतोय आम्ही. आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी आणि परफॉर्मन्सेस जेवढे होते ते सगळे संपले आणि लहान मुलांसाठी छान केक्स वगैरे त्यांनी अरेंज केले होते. तुम्ही बघितलं, बेला खात होती आणि परी खात होती, ते मला शूट करता नाही आलं.
मम्मा, तू विसरून पण तू विसरून गेली ते घ्यायला.
या साईडने जायचं आपल्याला, स्ट्रेट जायचं बाबू. हो ना, या चल इकडनं. तर बस स्टॉप चेंज झालेला आहे, म्हणजे ज्या बसने मी घरी जाते ना तर ते चेंज झालेलं आहे, त्यामुळे मला या साईडने जावं लागते. म्हणजे स्कूलच्या बॅक साईडला आहे ते बस स्टॉप, नाहीतर मग स्कूलची जी फ्रंट साईड आहे ना तिथला जो स्ट्रेट रोड आहे तिथे अगोदर ते बस स्टॉप होतं. आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसहा, पंधरा मिनटं अगोदर मी आले आणि फ्रेश झाले, कपडे वगैरे चेंज केले. आता स्वयंपाकाला सुरुवात करते मी. मनोजचा फोन आला होता, त्यांना येता येता आठ तरी वाजतील. आणि छान झाला प्रोग्राम. परी तेच म्हणत होती, मम्मा मी कसं परफॉर्म करत होती, म्हटलं छान करत होती. आणि ती खूप जास्त दमलेली आहे ॲक्च्युली परी, कारण की सकाळी उठली होती, मग दिवसभर मग ते प्रॅक्टिस आणि त्याच्यानंतर परफॉर्मन्स आणि कंटिन्यू काही ना काही त्यांचे ना ॲक्टिव्हिटी चालू होते. त्यामुळे ती ती म्हणते मी बसते मम्मा थोडा वेळ, म्हणजे सगळे परफॉर्मन्सेस सगळे झाले होते तेव्हा. तर ते दहा पंधरा मिनटं बसली आणि ते केक्स वगैरे होते ते थोडे खाल्ले, परीने खाल्ले, बेलाने खाल्ले आणि त्यानंतर निघालो. आणि जसं निघालो समोरूनच मग आम्हाला ज्या बसने जायचं असतं तर ती बस लगेच आली होती. तर लगेच पोचलो आम्ही वीस मिनटामध्ये. त्यांना म्हटलं हँडवॉश वगैरे करा, कपडे चेंज करा आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर मी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे वरण भात, वाटाणे बटाट्याची भाजी, गवारची भाजी आणि आता परी बेलासाठी मी मॅगी बनवते.
मॅगी मॅगी.
आणि मॅगी मी खूप दिवसानंतर त्यांना बनवते. मी महिन्यातनं एखाद्या वेळेस मॅगी दिली तर दिली, नाही तर नाही. पण जस्ट एमर्जन्सी म्हणजे समजा खूप भूक लागलीच तर पटकन काय बनवायचं असेल म्हणून मॅगी ऑप्शनमध्ये मी ठेवते. पण मी महिन्यातनं एखाद्या वेळेस देते, नाही तर मग शक्यतो लवकर बनवतच नाही. तर मग हो, मी तुम्हाला सांगितलं वरण भात, वाटाणा बटाटे भाजी, गवारची भाजी, चपात्या आणि मनोजचे फेवरेट बनवणार आहे मी दही वडे. तर मनोजला दही वडे खूप आवडतात, आमच्या तिघांना एवढे आवडत नाही, मी पण नाही खात, परिवेला पण नाही खात, मी फक्त मनोजसाठी बनवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम टेस्टी लागतात ते दही वडे. झटपट मी तुमच्यासोबत शेअर करणार ती रेसिपी. आणि त्यामध्ये कसं थोडंसं काजू वगैरे ॲड केले ना तर मग जेव्हा आपण बाईट घेतो ना तर काजू असं तोंडात येतो ना, मग छान लागते ती टेस्ट. तर अगोदर यांना थोडी थोडी मी मॅगी देते बनवून, म्हणजे जेवण होईपर्यंत त्यांना त्यांचं पोट भरलेलं राहील, नाही तर खूप भूक लागून गेली ना तर मग कसं खूप घाई गडबड गडबड होऊन जाईल माझी, म्हणून. तर चला आता मी पटापट स्वयंपाकाला लागते.
तर मी थोड्या वेळासाठी थांबलो आहे, कार चार्जिंग होत आहे आणि म्हटलं कॉफी पण घेतो. आणि खूप थंडी येत आहे, म्हणजे मला अक्षरशः मोबाईलसुद्धा पकडता येत नाही आहे, एकदम फ्रीजिंग होत आहे. तर मी पटकन कॉफी घेतो, इथे स्टोर आहे.
मनोज आले, परिवेला पप्पा आले, दरवाजा उघडा. येऊ द्या घरात तर येऊ द्या ग, येऊ द्या. परी थांब, येऊ दे पप्पाला. परी सारखा
हां,
आले.
बाबा, तुझं बॅग कुठे?
थांब, गाडीमध्ये काढतो. हो हो, थांबा, मी एका बॅग घेऊन आलो.
हळू घेऊन जा, लॅपटॉप आहे ऑफिसचा, लॅपटॉप पण आहे त्याच्यामध्ये.
काय ते हा?
बापरे जड आहे बॅग. नॉर्मली कसं दोन दिवसासाठी जायचे तेवढे कपडे नसायचे, पण यावेळेस खूप कपडे जास्त होते, चार दिवसाचे होते.
परिवारासाठी परत काहीतरी आणलंय मी.
हो ना, थंडी आहे तर आता एवढ्या चार दिवसानंतर येणार, मग ती वाट तर बघणारच ना. काय हे बघा इथे क्लोज एवढा आहे. ए बेला नीट नीट, बेला नीट.
Okay, open your eyes.
काय आहे ते? हे काय आहे?
गिफ्ट्स.
पाऊच आहे काहीतरी तुमच्यासाठी, आणि हे लॉलीपॉप आणि हे स्क्विशी,
अरे बापरे,
Thank you पप्पा. ह्यातलं काय असतं मेकअप?
दाखव
काय पण देऊ शकतो तू.
मी माझा मेकअप ठेवते.
दाखव बेला, हॅपी.
माहिती आपण याला आपण फूक असं करू
अरे बापरे,
हा, विसल असते त्याला.
शकतो.
हा दाखव बेला.
हा, असेल.
अरे हे आणलं, हे बघा हे आणलेलं आहे.
So cute. Look, nothing.
wow किती छान आहे.
माझे.
त्याच्यानंतर हे आणलंय lollipop.
Thank you पप्पा.
कसं झालं तुझा प्रोग्राम?
छान झालं मग व्हिडिओ ठेवला.
तो आम्ही बघितलं ना.
तू बघितलं?
हो.
लिपस्टिक लागली.
कसा होता प्रवास?
नाही, काय नाही, छान झालं.
चार दिवस कसे निघून गेले कळालंच नाही.
हो ना, थ्री नाईट्स होतो तरी, फोर डेज थ्री नाईट्स.
परे आवाज कमी कर बाबू. हो ना,
म्हणजे ते रिमोट
पहिल्यांदा एवढे दिवस होतो ना.
हो ना, नाही तर नॉर्मली दोन दिवसच जायचे तुम्ही.
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा
हम्म.
परिबल.
या अगोदर दोन दिवसच होतो, टू नाईट्स होतो म्हणजे.
हम्म हम्म
या, ठीक आहे, पण मला असं वाटतं आता नेहमीच
पहिलं कुठे केलं रिमोट
कशा झाल्या मीटिंग्स तुमच्या?
सगळं चांगलं
बंद करायला टीव्ही.
चांगलं झालं.
झालं, छान झालं.
तुम्ही बघितलं मनोज आले आणि आता ते फ्रेश व्हायला गेले. स्वयंपाक झालेला आहे ऐंशी टक्के आणि मी काय केलं, लगेचच डिशवॉशरमध्ये भांडी लावून दिली आणि किचन लगेचच मी स्वच्छ करून घेतला. असं खूप किचनमध्ये असं पसारा नको म्हणून आता मी काय करते, पीठ मळून घेते आणि लगेच दहीवडे बनवायला सुरुवात करते, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम चविष्ट. मला दहीवड्यामध्ये असं खूप असं चिंचेची चटणी किंवा अशी हिरवी चटणी असं टाकून नाही आवडत. हे एकदम असे सिम्पल आणि एकदम असे टेस्टी बनवते मी. अगोदर पीठ मळून ठेवते आणि मग दहीवड्याचं करायला घेते. आणि स्वच्छ किचन असला का मग स्वयंपाक करायला पण खूप चांगलं वाटतं. आणि नंतर मग स्वयंपाक झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर मग जास्त आवरायची पण गरज पडत नाही, लवकर आवरलं जातं, कारण की ऑलरेडी सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट आवरलेलं असतं म्हणून.
मेकअप झोन
तुमच्या जवळचं नाव लावून द्या.
डाऊन देऊ का?
हम्म.
आपण काय करायचं अगोदर, ते दहीवडे बनवण्याच्या अगोदर हे जे दही आहे ना ते या बाउलमध्ये काढून त्याला छान फेटून घ्यायचं, म्हणजे एकसारखं करून घ्यायचं आहे साखर टाकून. आता डिपेंड तुमच्यावर तुम्हाला किती साखर हवी आहे, मला मीडियम पाहिजे म्हणून मग मी हे करते. एकदम घट्ट पण नको, थोडंसं आहे ना पाणी टाकून आहे ना आपल्याला एकसारखं करून घ्यायचं. आता दहीवडे मी थोडेसेच बनवते, त्या अंदाजानुसार मग मी ते दही फेटून घेणार. हे बघा एकसारखं केलेलं आहे दही मी. आणि हे जे बाउल आहे तर यामध्ये मी आता दहीवडे ठेवणार आहे. ही जी डाळ आहे ही आता आपण वाटून ठेवू. इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि डाळ वाटून घेतली, मीठ टाकलेलं आहे. आता याच्याने यामध्ये ना थोडंसं आलं किसून घ्यायचं आहे. आल्यामुळे काय होतं, फ्लेवर खूप छान येतो. थोडंसं जास्त नाही. आणि यामध्ये सोडा वगैरे मी काहीच ॲड करत नाही. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं असं.
आणि जेव्हा आपल्याला वडे बनवायचे असते ना, आणि असे सिम्पल सिम्पलच असे छोटे छोटे मी असे वडे बनवते. तर या वड्यामध्ये काय करायचं आपल्याला, हे जे काजू आहे ना हे घ्यायचे आहे. अगोदर तेल तापले का बघते मी, नाही अजून ते तेल तापलं नाही, तेल ता तापायची वाट बघू आपण. तेल गरम झालेलं आहे, काजूचा एक तुकडा घेतलेला आहे, तो असा टाकून असे छोटे छोटे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. सोडा न टाकता सुद्धा हे वडे इतके फ्लफी होतात. आणि आले आलं पण टाकल्यामुळे ना छान टेस्ट येते. आता हे वडे तळून झालेले आहे आणि आपल्याला लगेचच हे पाण्यात टाकायचे आहे, सॉफ्ट होतील छान. चला आता मी काय करते, पाच मिनटं हे वडे पाण्यात ठेवले होते, यामधले ना हलकं पाणी काढून घ्यायचं, असं जास्त प्रेस नाही करायचं, फक्त थोडंसं पाणी निघून जाईल असं. मला आहे ना असं हे जे उडदाच्या उडदाची जी डाळ आहे ना ती ग्राइंड करून ना त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे, मीठ, भरपूर कोथिंबीर टाकून, हळद टाकून, मीठ टाकून नुसतेच असे वडे फ्राय जरी केले ना तरी पण आहे ना खूप भारी लागतं. आता हे वडे मी पाणी सगळं काढून यामध्ये ठेवलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे जे हे जे दही आहे ना फेटून घेतलं होतं ना, हे यावर आपल्याला टाकायचं आहे. खूप जास्त पातळ पण नको. हे बघा, हे बघा सगळं असं केलेलं आहे. आता यावर आपल्याला काय करायचं आहे, डाळिंब टाकायचे आहे, त्याच्यामुळे एकदम छान आणि कलरफुल दिसते. मनोजला सांगितलं दाल वडे सॉरी दही वडे बनवते तर खुश झाले एकदम.
यावर हलकीशी लाल मिरची पावडर, जास्त नाही, एकदम सिंपल, जास्त असं चटण्या वगैरे बनवायची पण गरज पडत नाही, लाल मिरची पावडर. त्यानंतर हा थोडासा चाट मसाला, जास्त नाही, एकदम थोडासा चाट मसाला. त्यानंतर मग ही कोथिंबीर, आपला हा सुंदर असा दहीवडा रेडी आहे. माझ्या पद्धतीने मी बनवते, हा सिंपल वाटतो पण खूप टेस्टी आहे. स्वयंपाक पूर्ण झाला, साडेसहाला सुरुवात केली होती, साडेआठ बरोबर झाले आणि मनोज पण साडेसातला आले होते. तर दोन तासात स्वयंपाक झालेला आहे. तर सुरुवात करू दहीवड्यांपासून. तर दहीवड्यांची रेसिपी झटपट तुम्हाला दाखवलेली आहे आणि थोडा वेळ मी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलं होतं, कारण की दहीवडे कसे असे गार गार मस्त लागतात खायला. आणि इथे आहे गवारची भाजी, हिरव्या मिरचीमध्ये बनवलेली आहे, दाण्याचा कूट टाकून खूप मस्त लागते. त्यानंतर आहे इथे वाटाणा बटाट्याची भाजी, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे आहे भात, इथे आहे गरमागरम अशा चपात्या. त्यानंतर आहे इथे मस्त घट्ट घट्ट असं फोडणीचं वरण आणि इथे आहे पापड. तर आता मनोज चार दिवसानंतर घरचं जेवण जेवणार आहे, तर म्हटलं तर आम्हाला असं पॅम्पर वगैरे करत असतात ते, तर म्हटलं चला ते फूडी आहे म्हणून मग माझ्या साईडने पण थोडंसं पॅम्पर करते त्यांना.
हम्म.
दहीवडा त्यांना खूप आवडतो, तर म्हटलं चला बनवूया म्हटलं, तेवढेच खुश होऊन जातील. आणि मला विचारत होते, काय बनवते, म्हटलं तुम्ही घरी या तेव्हाच सांगते, पण आल्याला त्यांनी लगेच विचारलं काय बनवते तू. चला आता मी छान ताट तयार करते त्यांच्यासाठी. जेवण झालं आमचं आणि परिबेलाला गिफ्ट्स आणले, तर त्या दोघी बघितलं ना तुम्ही एकदम खुश होऊन जाता. ते वाट बघ, पप्पा जाणार आहे ना आता बिझनेस मीटिंग्सला, पप्पा जातात नेहमी ना, तर मग काही ना काही आपल्याला मिळतच वेगवेगळं ते पण.
येते माझं.
आणि मनोज पण किती पण दमलेलो अस किती पण दमलेले असले ना तरी पण शॉप शो जाता जाता शॉप शोधत असतात आणि कोणत्या वस्तू मिळतात त्या दोघींसाठी <laughs> आता वेगवेगळ्या वस्तू घेऊन येत असतात.
Thank you पप्पा. हे तू माहिती का, मी एक नॅशनल फ्लूट प्लेअर आहे. हे बघ.
भारी आहे. आणि किचनचं पण लगेचच आवरून घेतलं मी. आणि आजचा दिवस एकदम बिझी बिझी होता. तुम्ही बघितलं पेलाच्या स्कूल परीच्या स्कूलमध्ये गेलो आणि छान परफॉर्मन्ससुद्धा झाला. त्यानंतर मग त्या दोघींचं खाणं वगैरे, मैत्रिणी भेटल्या मला, तिथे गप्पा मारल्या, कारण की आता सगळ्यांचे मुलं एकाच क्लासमध्ये आहे आणि आम्ही मैत्रिणी पण आहोत, मग आम्ही आमच्या वेगळ्या गप्पा आणि या निमित्ताने भेटणंसुद्धा होतं. तर मग गप्पा मारल्यानंतर म्हटलं चला मग सगळं संपलं, इव्हेंट संपला तो, मग सगळे आईवडील आपल्या मुलांना घेऊन जात होते. आणि तिथे छोटंसं क्रिसमस क्रिसमस मार्केट होतं, असं खूप मोठं नव्हतं, तीन चार अशा गाड्या होत्या फक्त. आणि तेवढं होतं, म्हणजे तेवढंच जे लोक येतील त्यांच्यासाठी काय खायचं वगैरे असेल तर मग त्यांच्यासाठी ते होतं. पण बरं झालं आम्ही आम्ही जसं निघालो समोरच लगे बस होती, लगे बसलो आणि घरी लवकर आलो. आम्ही सव्वा सहाला आलो आणि पटापट म्हटलं जेवण बनवते. मनोज पण तोपर्यंत आलेच होते, फक्त दहीवडे आणि चपात्या करायचे राहिलं होतं फक्त. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि या मॅडमचं बघा लॉलीपॉप, दोघींचं खाणं चाललंय लॉलीपॉप. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन. काळजी घ्या. Bye. Remember you are with the subscribe download.
Bye.